미처 말하지 않았었던 지난 나의 다리 들어볼래? You wanna hear it? 우리 평생을 약속하자던 갑작스런 너의 proposal. No, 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 I don't wanna hear it. Oh baby, I dived into all into you. You must do the same or you're not in it.
Previous व्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं असेल की मी मलाई कुल्फी बनवली होती घरी आणि त्यामधलीच ही उरलेली कुल्फी आहे. अशा पद्धतीने मी स्लायसेस करून ती आता खायला घेते आहे.
हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आत्ताच झालेल्या आईस्क्रीम पार्टीनंतर आता मी इकडे कोथिंबीर निवडायला घेतली आहे. थंबनेलवरून तुम्हाला समजलं असेल, आमच्या सोसायटीतली आज potluckची पार्टी आहे, म्हणजेच पॉटलक होणार आहे. आणि त्यामध्ये माझ्या सोसायटीतील सगळ्या माझ्या सुगरण मैत्रिणी त्यांच्या हातचे वेगवेगळे टेस्टी टेस्टी पदार्थ करून घेऊन येणार आहेत. तर कोण काय घेऊन येतंय हे तुम्हाला नंतर व्हिडिओमध्ये पुढे समजणारच आहे. मी मात्र काय बनवणार आहे हे समजलं का? तर मी कोथिंबीरच्या वड्या बनवते. तर ही कोथिंबीरची वडीची जी काही रेसिपी आहे ती सुद्धा मी अगदी शॉर्टमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि पुढे आम्ही रील्स बनवणार आहोत, फोटोज काढणार आहोत, डान्स करणार आहोत आणि खूप सारी धम्माल मस्ती मज्जा करणार आहोत. तेच सगळं मी तुम्हाला या व्हिडिओमधून शेअर करणार आहे. तर व्हिडिओ माझा कंटिन्यू बघत राहा. आणि आहो आता मला कोथिंबीर निवडायला मदत करतील. 4ला 10 मिनिटंच कमी आहेत, बघू शकता तुम्ही. आणि बरोबर 6 वाजता आम्हाला खाली जायचे. पटपट पटपट मी आवरून घेते आणि तुमच्यासोबत शेअर करते. चलो.
वड्यांमध्ये घालण्यासाठी मी मसाला बनवते आणि त्यासाठी खोबरं, लसूण, अद्रक आणि हिरवी मिरचीची मी पेस्ट बनवली आहे. कोथिंबीर स्वच्छ निवडून आणि धुवून बारीक बारीक चिरून घेतली आहे. आणि आता यामध्ये ॲड करणार आहे मी बेसनचं पीठ, थोडासा रवा आणि कॉर्नफ्लॉवर. कोथिंबीर वडी अगदी बनवायला सोपी असते आणि काही जणांना ती कुरकुरीत आवडते तर काही जणांना ती सॉफ्ट आवडते. तर माझी मीडियम होते, जास्त कुरकुरीतही नाही आणि सॉफ्टसुद्धा नाही. तर अशा प्रकारे मी हे सगळं पीठ मिक्स करून घेते आणि त्याबरोबरच त्यामध्ये हळद आणि धनेजिरेची पावडर, मीठ आणि थोडासा ना बेकिंग सोडासुद्धा मी त्यामध्ये ॲड केलेला आहे. काही जणी हे खोबरं वगैरे ॲड करत असतील, काही जणी करत नसतील. ओवा मस्त चोळून मी ॲड केलेला आहे आणि मसाला बनवलेलंच जे मिक्सरचं भांडं होतं ते स्वच्छ धुवून त्यामधल्याच पाण्याने मी हे हळूहळू जितकं पाणी बसेल तितकं मळून घेतलेलं आहे. माझ्याकडे स्टीमर नाही आहे, त्यामुळं मी अशा पद्धतीने मोदक पात्रामध्येच हे लावून घेतलेलं आहे. आणि बघू शकता अगदी मला 3 वेळेला हे मोदक पात्र लावावं लागलं होतं, इतक्या साऱ्या वड्या बनल्या होत्या.
शिजली की नाही वडी बघण्यासाठी मी चाकूनी ती टेस्ट केलेली आहे, म्हणजेच पीठ चाकूला लागतंय की नाही. आणि अशा पद्धतीने उलातण्यानीच मी याचे छान असे काप करून घेतलेले आहेत.
एक करून आता झालेला आहे, म्हणजे एक मोदक पात्र आता झालेलं आहे. त्यामध्ये हे एवढ्या वड्या बनलेल्या आहेत आणि आता मी सेकंड लावलंय. तोपर्यंत मी बाकीची तयारी करून घेणार आहे. जसं की बऱ्याच गोष्टी खाली घेऊन जायचं आहे, ताट, वाट्या, चम्मच, बसायला छोटंसं मॅट, न्यूजपेपर, पाण्याची बॉटल, हे सगळे आता मी तोपर्यंत हे शिजते तोपर्यंत कलेक्ट करून घेते आणि मग नंतर हे भाजायला घेते. चला व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा.
मी कोथिंबीर वडी ही डीप फ्राय नाही करत. अशा प्रकारे मी तव्यावरतीच हवं तितकं तेल टाकून भाजून घेते.
5:30 झाले तरी मी अजून हे भाजतीये. आता मला अजून आवरायचे, 6ला खाली जायचंय. 6ला एवढ्या उन्हात कोण येणार आहे खरे?
नाही नाही, कडक ऊन असतं 6ला. तुम्हाला 7 होणारच.
त्याच हिशोबाने आचार्याने सांगितलं असणार आहे.
हो हो हो, अगोदर.
इकडे शेवटचं सुरू आहे आणि हे एवढे तळून झालेले आहेत. इकडं अजून हे कच्चे आहेत, तळतीये मी अजून. आणि हे तव्यात आहे आणि मी पण प्रॉपर शिजून निघतीये. कसली आली ही समर पार्टी. हा, पण मज्जा मात्र तेवढीच येणार आहे. चला, अशी तयार झाली आहे मी. आणि हे ना मी पहिल्यांदाच ट्राय करतीये या ड्रेसवरती. मला असं वाटतं हे छान दिसतंय यावरती. बाकी मी इयरिंग्स वगैरे काही घालणार नाहीये, जस्ट वॉच घातले आणि हे घातले, हातात ब्रेसलेट घालेन. आणि चला खाली यायला चालू झालेत मैत्रिणी. मेसेज पण आला या गं म्हणून दिसतोय मला स्क्रीनवरती. तर चलो निघूया आपण.
गॉगल पण आणली आम्ही.
ए पूल पार्टी करायचे गॉगल आहेत का ग ते करायचे? आ मग जायचंय तिकडे? हा हा ना, मग मला मॅचिंग पण आहे त्यामध्ये एक. देशील हं? देशील देशील.
आजची ही पॉटलकची पार्टी आमच्याच सोसायटीच्या पोडियम गार्डनमध्ये होणार आहे. म्हणजेच आमच्या घरातले सुद्धा सगळे बघू शकणार आहेत आमची ही पार्टी की कशा प्रकारे आम्ही एन्जॉय करतोय.
I think सगळ्यांपेक्षा छोटा माझाच ड्रेस झालेला आहे.
난 미처 하지 않았었던 지난 나의 다리 들어볼래. You won't wanna hear it. 우리 평생을 약속하자던 갑작스런 너의 Oh no, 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 I don't wanna hear it. Oh baby, I dived into all into you. You must do the same or you're not in it. 넌 모든 걸 다 내게 줬단 듯이 I get up on it and do it. Get up on it and do
पाहिलं तुम्ही की फोटोशूट झाल्यानंतर एक छोटासा फॅशन शोसुद्धा झाला आणि त्यानंतर इकडे गेम्सला सुरुवात झालेली आहे. इतकं इतकं आम्ही एन्जॉय केले ना हे सगळे गेम की काय सांगू तुम्हाला. अगदी लहानपण जगलो आम्ही आणि खरंच रोजच्या धावपळीच्या या जगामध्ये आणि स्ट्रेसफुल लाईफमध्ये असा बूस्टर हवाच. खूप मजा येते मैत्रिणींनो. तुम्ही जर का करत नसाल कधी अशा पार्ट्या तर नक्की करा. कुठे दूर जायचं नाही आहे, आपल्याच सोसायटीमध्ये करायचं आहे, त्यामुळे खर्चसुद्धा नाही आहे आणि वेळसुद्धा वाचतो. एक गेम खेळून झाल्यानंतर इकडे सुरू आहे दुसऱ्या गेमची तयारी. तर नियम समजावून सांगितले जात आहेत. हा कोणता गेम आहे माहिती आहे? मोगॅम्बो खुशवा. तुम्ही सुद्धा हे खेळला असाल, खेळला नसेल तर खेळून बघा, खूप भारी आहे हा गेम आणि मजा येते. खूप प्रेझेन्स ऑफ माइंड ठेवायला लागतं, अगदी अलर्ट राहायला लागतं आणि त्याप्रमाणे ॲक्शन करायची असते. हा सुद्धा गेम आम्ही खूप एन्जॉय केला आणि हो, मी लास्टपर्यंत टिकले होते बरं का. म्हणजेच या गेममध्ये मी विनर झाले असं तुम्ही म्हणू शकता. तर मी म्हणजे तिघीजणी राहिलो आम्ही शेवटी आणि त्यानंतर हा गेम संपतो. तर त्या तीनमध्ये मी सुद्धा होते.
भजी आत्ता आलेली आहेत आणि welcome drink पन्ह दिला गेलेला आहे. कसं झालंय पन्ह? ए पन्ह कसं झालंय? अशून बनवलेलं पन्ह कसं झालंय? एक नंबर ना? ए पन्ह कसं झालंय? आचार पन्ह कसे? अश्विनीने बनवले, मी नाही. ही भजीवाली आलेली आहे.
फोटोशूट झालं, फॅशन शो झाला, एक दोन गेम खेळून झाले आणि त्यानंतर आता ही वेळ आहे welcome drink आणि स्टार्टर घेण्याची. तर इथे आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे भजी आणि वडे एन्जॉय करतोय आणि तेही कैरीच्या पन्ह्यासोबत. तुम्ही पाहिलं की कैरीचं पन्हं सगळ्यांनाच अगदी खूप आवडलं होतं आणि खरंच ते अश्विनीनं खूपच टेस्टी बनवलं होतं. मलासुद्धा पहिल्यांदा कैरीचं पन्हं इतकं आवडलं की मी लिटरली 2 ग्लास पिले. शीतलनी आणलेले भजी स्टार्टरमध्ये एवढे टेस्टी होते की सगळ्यांनी स्टार्टरवरच अगदी ताव मारलेला आहे. आणि उन्हाळा त्यामध्ये, त्यामुळे कैरीचं पन्हं आणि खूप सारं पाणी आणि हे स्टार्टर यामुळेच आमचं पोट आता भरलेलं आहे.
आणि हे पाडायचं. जर समजा हे पडलं तर आपण सगळे पळायचं लांब लांब आणि बॉल ह्यानी मारणार आपल्याला. ठीक आहे. जर ह्यांच्यातलं एकाने एकाला जरी बॉल मारला आपल्या टीम मध्ये तर अख्खी टीम आउट.
खरं सांगू का, तर लहान असताना मी कधीच लगोरी खेळलेली नाही आहे आणि इकडे प्रत्येकजण वेगळा वेगळा नियम सांगतोय गेमचा. मी मात्र ऐकून घेत होते आणि एन्जॉय करत होते. What ever, जे काही असेल ते असेल, काही नियम असू देत, आपल्याला काय.
मी इथे ठेवला होता ना.
इथं काय गोंधळ चालू आहे कळलं तुम्हाला? तर आचल असं म्हणत होती की अगं हा छोटा बॉल नको, मोठा बॉल घेऊया. तोपर्यंत मी काय केलं, त्या छोट्या बॉलनी होते का म्हणजे नियम नेम लागतोय का हे मी पाहिलं आणि ते खरं तर मी ते ट्राय करत होते आणि ह्या लागल्या ना पळायला सगळ्या, तर मी त्यांच्या पाठीमागं पळाले आणि मी किंचाळून सगळ्यांना सांगत होते, अरे थांबा, गेमला सुरुवात नाही झालेली, मी जस्ट ट्रायल घेत होते, हा बॉल लागतोय की नाही तो चेक करत होते.
ताळमेळ नाहीये.
너의 겹쳐 이런 더러움으로 oh no.
कसा बसा लगोरीचा गेम एन्जॉय करून झाल्यानंतर आता इकडे सकाळी सकाळी सुरू आहे. मैत्रिणींनो, मला ना आता हा व्हिडिओ बघताना सुद्धा खूप हसायला येतंय.
내 자체로 만족한다는 듯이 I get up on it and do it. Get up on it and do it. My channel's thriving on it. Don't see the on my get a little grip of my yeah. Get a little grip of my ooh. I'm shining without you, so bright, baby, so bright. Focus on me, focus on me.
सगळे गेम खेळून झाल्यानंतर इथे मात्र आता मस्त म्युझिक लावलेला आहे, DJ लावलेला आहे आणि छान स्वतःच्याच मनाच्या कोरिओग्राफीने आपल्याला जमेल तसा इकडे डान्स सुरू आहे. कसं आहे, डान्स येवो अगर न येवो, सगळ्यांसोबत एन्जॉय करणं महत्त्वाचं. आपल्याला त्यातून खुशी मिळाली ना की बास, अजून काय हवं आहे? कोण इथे आपल्याला नंबर काढणार आहे आणि कुठे आपल्याला स्टेज परफॉर्मन्स करायचे आहे? सगळं विसरून खूप छान असा डान्स केला आम्ही सगळ्यांनी. इथे काय सुरू आहे आता कळालंच असेल तुम्हाला. तर घुमा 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 हा नाच ग घुमावरचं रील बनवायचं सुरू आहे आणि thanks to Poonam, जिने इनिशिएटिव्ह घेऊन हे रील्स बनवले आणि शूटसुद्धा केले. ती बिचारी आली नाही आहे रीलमध्ये, पण शूट मात्र तीच करते. आणि यानंतर हे आहे गुलाबी साडी. तर सगळ्यांनी मला मध्ये उभं केले, कळालंच असेल का बरं, कारण माझा अर्थातच गुलाबी ड्रेस होता म्हणून. आणि हे सगळ्यांनी म्हणजे जे 4 बिल्डिंगमध्ये राहणाऱ्या बऱ्याच जणांनी वरून आपापल्या घरातून सुद्धा हे आमचं सारं जे काही सुरू आहे ते एन्जॉय केलं असणार बरं का. कारण बरेच जण मला दिसत होते की गॅलरीतून खिडक्यांमधून बघताना.
इतकी सारी धम्माल करून झाल्यानंतर स्टार्टरमध्ये जे काही खाल्लं होतं ते जिरवून झाल्यानंतर आत्ता वेळ आहे जेवणाची आणि ही आहे आचल, जी सरप्राईजमध्ये आम्हा सगळ्यांसाठी दहीवडे घेऊन आली होती आणि एकदम टेस्टी टेस्टी असतात बरं का तिचे दहीवडे, कारण मी यापूर्वीसुद्धा तिच्या हातचा दहीवडा खाल्ला आहे. तर सगळ्याच मैत्रिणींनी बनवलेले पदार्थ अगदी टेस्टी झाले होते.
माऊनं घेतलेला व्हिडिओ ग्लेअर आलाय ग, कॅमेरा पडला होता ना खाली, त्यामुळे ग्लेअर आलाय.
मेन म्हणजे खूप सारं झालं होतं हे जेवण. माझ्याकडून तुम्हाला मात्र एक सजेशन असेल, जर का तुम्ही अशी पार्टी करणार असाल ना तर जेवणाचं अगदी प्लॅनिंग व्यवस्थित करा. आम्ही अगोदर मीटिंग घेतली होती यासाठी, प्लॅनिंग जबरदस्त केलं होतं, तरीसुद्धा पदार्थ सगळे जास्तच झाले होते, कारण उन्हाळ्यामुळे पाणी खूप पिलं गेलं, कैरीचं पन्हं पिलं गेलं आणि स्टार्टर, त्यामुळे जेवण गेलंच नाही.
हिवाळ्यात ठेवायला पाहिजे होती ना, हिवाळ्यात जेवण जातं जरा. खायचंय तेवढं खायचंय, उचकं नाही ठेवायचं.
यामधलं खूप सारं जेवण आम्ही परत घरी घेऊन गेलो.
इथे एक राईस, इथे एक राईस.
इकडे सगळे राईस इकडे कलेक्ट जमा झाले तिकडे.
हे मी एवढं खाणार आहे.
हो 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 हो. आणि मला दाखव, मला दाखव संपल्यावर.
छान आहेत सगळे आयटम, एकदम सुपर.
तू खाऊन घे ग, आज सकाळी उपवास आहे तुझा.
हो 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 हो.
हे तो नागिनवाला व्हिडिओ कोणी केलाय?
हे दहीवडा मी केला.
हा.
मी डाएटवर आहे. मी हे केलंय अंगुरी, अफगाणी
हिने केला, हिने.
अफगाणी पनीर
अफगाणी पनीर. हे घ्या पापड घ्या रे.
केलाय ना?
ते बघू.
फोन आहे ना?
मी हे केलंय भजी.
भजी. डाएटवर आहे ना, आशाला खाऊ घाल.
बाई किती जणांचं आणलंय हे?
अशा प्रकारे आज आमची मस्त पॉटलकची पार्टी झालेली आहे आणि क्रेडिट गोज टू this मंडळी. <laughs> आणि मेन आचलनी स्टार्ट केलं होतं, म्हणजे ग्रुप वगैरे बनवणं की असा प्लॅन आहे.
नाही, ऍक्च्युली
आणि आता आचल सांगेल, तुम्ही सगळ्यांनी सांगा कशी झाली पार्टी आजची.
पार्टी खूप छान झाली, खूप एन्जॉय केलं.
खूप एन्जॉय केलं.
आमच्या आमच्या काळामध्ये आम्ही गेल्यासारखं वाटलं. लगोरी खेळलो, खूप डान्स केला आम्ही, परत साखळी साखळी खेळलो, खूप एन्जॉय केलं, खूप मस्त वाटलं,
लगोरी खेळलो, लगोरी. आणि ना चीटिंग पण केली खूप सारी. आउट नसताना सुद्धा, असताना सुद्धा आउट झालेलं नाहीये.
लगोरीमध्ये चिटिंग पण झाली.
तर thank you, thank you so much Aanchal. अशाच पार्ट्या होत राहू देत.
खूप छान वाटलं.
आणि हा, आज मी सारिकाला डान्स करताना पाहिलं आणि असली छान डान्स करते ती.
स्पेशल नागिन डान्स स्पेशल बघा, दोन नागिनी जास्त जोडवळत आहेत.
हा, एक पिंक नागिन. तर मज्जा आली खूप. आणि सगळ्या गेलेल्या आहेत आता घरी, आम्ही फक्त एवढं उरलोय. आणि
आमची पॅकिंग झालेली आहे आणि आम्ही अशा तऱ्हेने आम्ही कुठेही कचरा केलेला नाहीये.
आता आम्ही निघालोय आमच्या घरी. अजिबात नाही, हो, घेऊन निघालोय, घेऊन.
आम्ही सगळं आमचं सगळा कचरा वगैरे उचलून घेऊन चाललेलो आहोत.
आणि जेवढं घेऊन आलो होतं ना खायला, त्यातला 1/4 फक्त संपलंय.
सर्वांनी खूप छान छान आयटम आणले होते.
सुगरणी आहेत सगळ्या, सुगरणी.
पहिला नंबर दहीवडा.
हो,
दहीवडा आचलचा संपलेला आहे, त्यामुळे आचल आजची विनर आहे.
All clear, all clear.
चला, thank you, bye bye.
bye bye, good night.